आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. श्रीगोंदा शहरामधील M S R D C अंतर्गत सुरू असणाऱ्या रस्त्या कामाच्या संथगती आणि निकृष्ट दर्जाच्या विरोधामध्ये संभाजी ब्रिगेडनं आज आक्रमक आंदोलन केलं. श्रीगोंदा तहसील कार्यालयाच्या समोरील मुख्य रस्त्यावरती रस्त्याच्या मागणीसाठी प्रतिकात्मक दशक्रिया विधी करण्यात आला. सदर रस्त्याचं काम संबंधित ठेकेदार कंपनीकडनं सुरू असून साईड गटारं, पाणी निचऱ्याची व्यवस्था, सिमेंट काँक्रिटीकरणाचे दर्जेदार काम व्हावं, तर रस्ता कामासाठी अनेक दिवसांपासून सदरील रस्ता खोदून ठेवलेला आहे. नागरिक आणि दुकानदार यांना धुळीचा त्रास सहन करावा लागतोय, असा आरोप निवेदनात करण्यात आलाय. कामाची गती अत्यंत मंद आहे. वारंवार सूचना देऊन देखील ठेकेदार आणि संबंधित यंत्रणा दखल घेत नाहीये, त्यामुळे आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागला आहे, असं संभाजी ब्रिगेडनं स्पष्ट केलंय. रस्त्याचं काम तात्काळ दर्जेदार पद्धतीनं पूर्ण न झाल्यास पुढील टप्प्यामध्ये आमदार निवासस्थानाच्या समोर तेरावा घालून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष अरविंद कापसे आणि नानासाहेब शिंदे यांनी दिलाय.
या मी नाना शिंदे, संभाजी ब्रिगेड जिल्हा उपाध्यक्ष. या ठिकाणी आ- आम्ही प्रतिकात्मक दशक्रिया विधी आंदोलन या ठिकाणी तहसीलदार कार्यालयासमोर जो मेन रोड आहे त्याच्यावरती आम्ही गेल्या दोन तारखेला पत्राद्वारे कळवलं होतं आणि नऊ तारीख आम्ही दिली ती, त्याप्रमाणे आज आम्ही दशक्रिया विधी केलेला आहे. आ- आमचं जे संबंधित एजन्सी आहे त्यांच्या विरोधात हे आंदोलन होतं. हे आन हे जे अ, काम तातडीने जर नाही झालं तर येत्या काळामध्ये आम्ही तहसीलदार यांच्या दालनामध्ये असाच आम्ही बारावा घालणार आणि यानंतर आम्ही इथून पुढचं जे तेराव्याचं जो विषय आहे, जर काम नाही चालू झालं तर आम्ही अशा आक्रमक असं आंदोलन या ठिकाणी पुढं करणार आहोत, असा इशारा मी यातून देत आहे.
जय जिजाऊ. मी अरविंद कापसे, जिल्हाध्यक्ष संभाजी ब्रिगेड. कल्याण टोल या एजन्सीला जे काही हायवेचं कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं होतं आणि त्या एजन्सीच्या मार्फत गेले दोन महिन्यापासून श्रीगोंद्यामधून जाणारा हा जो स्टेट हायवे आहे, एम एस आय डी सीच्या माध्यमातून कल्याण टोलला जे काम दिलं गेलं, त्या एजन्सीनं हा रस्ता गेली दोन महिन्यापासून उकरून ठेवल्यामुळं नागरिक असतील, आजूबाजूचे जे काही व्यावसायिक असतील, ह्या स सर्वांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे आणि याची दखल घेत आज संभाजी ब्रिगेडने या ठिकाणी प्रतिकात्मक दशक्रिया विधी या ठिकाणी संपन्न केलेला आहे. या आंदोलनाचं आंदोलन झाल्या क होण्या होण्यापूर्वी या एजन्सीनं घाईघाई काल काम सुरू केलं. डी एल सीला सुरुवात केल्यानंतर आम्ही जे काही निवेदन तहसीलदार साहेबांना दिलं होतं की आपल्या ग्रामदैवताची यात्रा असल्याकारणानं शहरामधून जाणारा रस्ता आधी व्हावा अशी आमची मागणी होती. मग जर रस्ता होण्या अगोदर या रस्त्यावर अनेक चेंबर फुटलेले आहेत, गटर लाईन चोकअप झालेले आहे, सगळं सांडपाणी रस्त्यावरती वाहत आहे, ह्या समस्या अगोदर सोडवणं गरजेचं आहे. आणि ही बाब आम्ही आज देखील तहसीलदार साहेबांना प्रद प्रकर्षाने लक्षात आणून दिली.
तहसीलदार साहेबांनी त्या ठिकाणी एम एस आय डी सीचे जे काही अधिकारी आहेत शेख म्हणून, त्यांना फोनवरती आमच्यासमोर संपर्क केला आणि त्यांचा एक प्रतिनिधी अर्जंट श्रीगोंद्याला या ठिकाणी येऊन आज तहसीलदार साहेब आणि आंदोलनकर्ते आम्ही संभाजी ब्रिगेडची भेट घेणार आहेत. ते या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी ठेकेदार जी काही एजन्सी आहे त्या ठेकेदाराच्या अधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी बोलवलं. त्या अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष रोडवरती आता आम्ही पाहणी करायला घेऊन जात आहोत. रस्त्याचं काम सुरू केलेलं आहे, परंतु रस्त्यावरचे चेंबर फुटलेले चेंबर अगोदर बांधणं गरजेचं आहे. ते चेंबर बांधल्याशिवाय डी एल सीचे काम जर झालं तर भविष्यात हे रस्ते पुन्हा उकरायची वेळ आपल्यावरती येणार आहे. त्यामुळे हे काम घाईघाईनं न होण्यापेक्षा न होता व्यवस्थितरित्या कसं पार पाडता येईल असं आमचं अधिकाऱ्यांना सांगणं आहे. थोड्याच वेळामध्ये जे काही एम एस आय डी चे अधिकारी असतील आणि ठेकेदाराचे लोक असतील यांच्यासोबत आमची बैठी बैठक तहसीलदार साहेबांसमोर आयोजित केलेली आहे. त्या बैठकीमध्ये हे सगळ्या प्रश्नांवरती चर्चा होणार आहे. परंतु आपल्या माध्यमातून आम्ही प्रशासन असेल आणि आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार विक्रमसिंह पाचपुते असतील यांना एक स्पष्ट इशारा देऊ देत आहोत. आज दशक्रिया करायला तुम्ही आम्हाला भाग पाडलं. हा दशक्रिया विधी रस्त्यावरती बसून धूळ खात उन्हामध्ये भर उन्हामध्ये आम्ही पार पाडलेला आहे. जर येत्या दोन दिवसामध्ये लोकांच्या ज्या काही मागण्या आहेत, आमची जी काही मागणी आहे ही या पद्धतीने जर आपण हे काम सुरू नाही केलं तातडीनं तर आज दशक्रिया पार पाडलेला आहे. तेराव्या दिवशी आम्ही तेराव्याचा कार्यक्रम माऊली निवास समोर, आमदारांच्या निवासस्थानासमोर त्या ठिकाणी करू असा स्पष्ट इशारा संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही देत आहोत. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.